हॅलो नमस्कार. तर आता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेसहा पावणे सात झालेले आहेत आणि आज आहे शनिवार आणि आज आहे संकष्ट चतुर्थी. तर दीदीचे आपले हे बघा इथं आहे आणि देवपूजा दाखवते तुम्हाला. तर संध्याकाळची वेळ आहे, फुलं नाहीत सध्या. तर आम्ही आता मोदक बनवणार आहोत जय बाप्पासाठी, गणपती बाप्पासाठी आपल्या. तर मोदकासाठी इथं सगळं साहित्य घेतले. तर आज आपण कशाचे मोदक बनवणार आहे?
खोबरे आणि साखर.
हां, खोबरे आणि साखरेचे मोदक बनवणार आहे. आणि तुम्हाला पूजा पण पूजा पण म्हणजे टायमिंग झाला ना आपल्याकडला पूजेचा, तर टायमिंग झाल्यानंतर तुम्हाला पूजा पण दाखवेन.
बघा हे बघा,
तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा, खूप छान असणार आहे. तर चला आपण आता मोदक बनवूया. तर इथं आता आम्ही दोघी दोघी मिळून मोदक बनवतोय.
कसली मोदक का?
हम्म, गोल गोल जय बाप्पा गणपती बाप्पाला आपल्या. आता आपला गणपती बाप्पा येतो.
गणपती बाप्पाला मोदक असते, मोदक असलं नसतं, स्वतःच असतं बरोबर.
ही हम्म,
हे नसते, दुसरं असते. मला वाटतं मी साखर घालून मी टाका लागले.
नाही ते पिट्टी साखर आहे बाळा, पिट्टी साखर आहे.
हा
तर आम्ही हे साखर आणि खोबऱ्याचे वाफवून करणार आहे वाफेवरले. तुला आवडते बाळा मोदक?
मम्मी मी तो का
काय तुला भरायचं आहे?
नाही बाप्पाला
हा बघायचं आहे, ये की बस.
हे तर साखर खातो. आई
येते ना?
हा हे आता आता घेतलं तर ही बट्टी.
ते वरलं आहे ना तेवढं असं मोठं लय आणायचं नाही, बारीक तसं नाही करायचं ग. थांब मी तुला एक भरून दाखवते, लाटून भरून दाखवते.
हा
बाळा तुला लय करावं वाटलं नाही ना, मला कळलं नाही तुझं, है ना ग, करू वाटलं नाही तुला.
हे मला फुटकं असं दिसत नाही, असं हे म्हणजे कुठे.
तर खूप मस्त होतात वाफेवरले मोदक.
मग कसं
तिकडं ते
इकडं सुद्धा नाही, इकडं सुद्धा की
थांब बाळा, झालं. ओके, असं घालायचं.
याला वाटी म्हणायची, पण असं छानचा
खाली राहिले सगळ्या आणि वर फक्त टोक. तुझं हे बघ बघ, हे खालून वरपर्यंत सगळं गुठुडं, तसं नाही करायचं का असं. आणि थोडं जर खालून गोल वाटत असेल तर असं करायचं आणि नंतर वापरल्यावर तर आकार बदलतायच. आलं ना, असं करायचं.
ही आले, ही आले, इकडं सुद्धा लागले ते इकडे
ह्याचं बघ पूर्ण मोदक झाले पण ह्याचं नुसतं सरका सरकीत चालू आहे
बा
अजून काय
नाही, हे ह्याला वरच जातच नाही असं. लोली लोली नाही कर. ए मंडळात
तर आपले मोदक ठेवलेले आहेत इथं वाफायला. हे बघा, आता आपण हे ताट काढून बघूया.
कसं झाले
हे बघा, दिसतेत ना तुम्हाला? हे बघा,
बघू
हे बघा,
इकडे नाही की बघायला.
हा बघ, दिसले का? कसे झाले? एक नंबर. तर वाफते.
एकदम बघा माझी सण.
तर थोडंसं याला आता मी बदलून ठेवते, म्हणजे छान आपले वाफुले जातील. तर अंकिताचा आहे आज चतुर्थी आणि त्यासाठी करते तिला आता संध्याकाळी उपवास आणण्यासाठी तुपातला शिरा. तर बघा, छान असा रवा भाजलेला आहे. तर आता मी टाकते त्यामध्ये साखर. ती स्पेशल थाळी पहा, चपाती, तुपातला शिरा, शेंगदाणा चटणी, बटाट्याची भाजी आणि आपले उकडीचे मोदक.
अंकिता.
बघू. मोठे मोठे उंडून चपाती, शिला भाजी, मोदक मोदक.
हे कुणाला वाढले?
ये बाबाला.
जय बाप्पाला पण, अंकुला पण. अंकुची चतुर्थी. हे बघा, संध्याकाळचे साडे पावणे दहाचा टायमिंग होता आणि आपली पूजा झालेली आहे या ठिकाणी.